शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जर बघितलं तर आपण मे महिन्याच्या एकदम शेवटी आहोत, एंडला आहोत मे महिन्याच्या, आणि आता खरा हुमणीच्या नियोजनाचा काळ चालू होतोय. हे असं का? कुठल्याही किडीचं व्यवस्थापन करताना शेतकरी मित्रांना पहिला तिची लाईफ सायकल समजून घेणं गरजेचं आहे. जर हुमणीचे आपण जीवनचक्रच जर समजून नाही घेतलं तर तिचं नियोजन करणं आपल्याला पॉसिबल होणार नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, किडीचं ज्या वेळेला आपल्याला जीवनचक्र समजतं त्या जीवनचक्रातली कुठली वाढीची तिची अवस्था अपायकारक आहे आपल्या पिकाला ही आपण लक्षात घ्यायची. तिसरी गोष्ट, ती कीड नेमकी कुठं आहे, कुठल्या पिकाच्या पार्टवर अटॅक करत्या ही आपल्याला गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. ऊसाची काही पानं हुमणी खात्या का? नाही खात. ऊसाची मुळं खायचं काम करते हुमणी, म्हणून आपल्याला मग त्या दृष्टीनं नियोजनाचं काम आपल्याला, व्यवस्थापनाचं काम आपल्याला करायचं. चौथी गोष्ट, किडीच्या व्यवस्थापनासाठी एक पर्याय वापरून उपयोग नाही ही गोष्ट शेतकरी मित्रांनी पहिला लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे किडीच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे उपाय वापरले पाहिजेत. एकात्मिक कीड व्यवस्थापनाचे उपाय म्हणजे काय? जैविक, भौतिक, रासायनिक, कल्चरल मशागतीचे उपाय, ह्या सगळ्या मेजर्सचा वापर केला पाहिजे. तर ह्या 4-5 गोष्टी लक्षात ठेवून आपण हुमणी किडीचा बंदोबस्त योग्य पद्धतीनं करू शकतो. हुमणी किडीचा जीवनक्रम आत्तापर्यंत तुम्हाला सांगितला जायचा, अंडी, अळी, कोश आणि भुंगा हा हुमणी किडीचा जीवनक्रम एक वर्षामध्ये पूर्ण होतो. म्हणजे अंडी गाठली कधी जातात? मे जूनच्या महिन्यामध्ये. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यात हुमणीची आळी अवस्था असते. नंतर परत 1.5 महिन्याच्या काळामध्ये फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी ह्या काळामध्ये कोशावस्था असते आणि नंतर परत भुंग्याची अवस्था जमिनीत तयार असते, पण ते भुंगे सुप्तावस्थेत असतात. हे भुंगे जमिनीतनं बाहेर कधी यायला चालू होतात? ह्या मे महिन्याच्या काळात. हा आत्तापर्यंत हुमणीचा जीवनक्रम ढोबळमानानं सांगितला जायचा. आळी अवस्था जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यामध्ये आहे. पण मित्रांनो, आता हुमणीनं आपला जीवनक्रम देखील बदलला आहे किंवा तिच्या ओव्हरलॅपिंग स्टेजेस शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला आत्ताच्या काळामध्ये सुद्धा हुमणीच्या दिसून येतात. पण आपल्याला नियोजनाचे उपाय करताना हा हुमणीचा जो ढोबळमानाने जीवनक्रम सांगितला आहे तो जीवनक्रम आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, आपल्याला हुमणीच्या व्यवस्थापनासाठी एकात्मिक उपाय करणं गरजेचं आहे हे तुम्हाला मी सांगितलं. हुमणीचे भुंगे बाहेर कधी येतात बघा. हुमणीचे भुंगे 30-40 मिलीमीटर पाऊस पडला, आता उन्हाळी पाऊस सगळीकडे पडायला चालू झालेत, तर ह्या अवस्थेमध्ये हुमणीचे भुंगे बाहेर येतात. हे हुमणीचे भुंगे <clears throat> शेतातनं बाहेर आल्यानंतर तर ते शेताच्या बांधावर असणाऱ्या लिंबाचं झाड असेल, बाबळीचं झाड असेल, अशा झाडांवर बसतात, बरोबर. अशा झाडांवर बसून ते झाडाची पानं खातात. नर मादीचं मिलन होतं, नर मादीचं मिलन हवेत होतं. नर मादीचं मिलन झाल्यानंतर नर लगेच मरून जातो आणि मादी आपल्या शेतामध्ये 70 अंडी जवळपास शेतामध्ये घालते. एक मादी 70 अंडी शेतामध्ये घालते आणि त्यापासून 70 आळ्या शेतामध्ये तयार होतात आणि ह्या 70 आळ्या ज्या तयार होतात त्या आपल्या पिकाची मुळं खाण्याचं काम करतात. मित्रांनो, ही जर हा भुंगा नर किंवा मादी इथंच पकडला आपण, इथंच मारला त्याला, तर पुढची 70 अंडी 70 आळ्या पूर्ण कमी होणार आहेत. म्हणून गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला हुमणीच्या भुंग्याचा बंदोबस्त सुरुवातीच्या अवस्थेमध्येच करायचा आहे. या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हुमणीच्या भुंग्याचा बंदोबस्त करताना आपल्याला प्रकाश सापळ्यांची मदत घेणं गरजेचं आहे. प्रकाश सापळ्यामध्ये काय करायचं, पिवळ्या कलरचा एक बल्ब घ्यायचा, तो टांगता ठेवायचा, त्याच्या खाली पाणी टाकायचं, त्यामध्ये ऑइल टाका किंवा रॉकेल मिश्रित पाणी टाका आणि हा बल्ब कधी अंधार पडायचा 6-6:30च्या दरम्यान लावून ठेवायचा आणि एक 9-10 वाजेपर्यंत तुम्ही बंद केला तरी चालतो. 7:15 किंवा 6:45 वाजल्यापासून 8:15पर्यंत खूप मोठ्या प्रमाणात हे भुंगे बाहेर पडतात. तुम्हाला एखाद्या झाडाखाली जर उभा राहिला तर घुईंग घुईंग असा आवाजसुद्धा तुम्हाला ऐकायला येतो. तर हे भुंगे गोळा करा. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल काय साहेब एक भुंगा गोळा करून आम्हाला काय फायदा होणार आहे, किंवा एक भुंगा गोळा केला नाही गोळा केला तर काय फरक पडणार, इथं 70 आळ्या कमी करणार आहे, 70 अंडी कमी करणार आहे तुम्ही. म्हणून आपल्याला गोष्ट लक्षात घ्यायची आहे की भुंग्याचा जर बंदोबस्त केला तर 70 आळे किंवा 70 अंडी आपल्या शेतातली कमी होणार आहेत. यासाठी हा मेजर फॉलो करा. आत्ता पाऊस लागायला चालू झाला की एकरी 2 लिटर मेट्रायझम आपल्याला वापरायचा आहे. 1 लिटर मेट्रायझम सुरुवातीच्या अवस्थेत वापरा, नंतर 15 किंवा 20 दिवसाच्या अंतराने किंवा महिन्याच्या अंतराने 1 लिटर मेट्रायझम द्या. ह्याच्यामध्ये अलायन्स नावाचं जे मेट्रायझमचं कल्चर येतं आहे तर ते मेट्रायझमचं कल्चर आपण आपल्या गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीज आणि बायोमी यांच्या संयुक्त विद्यमानं अलायन्स हे उपलब्ध करून दिले शेतकरी मित्रांना. त्या अलायन्सचा वापर ह्याच्यामध्ये तुम्ही करा, एकदम चांगले रिझल्ट तुम्हाला शेतामध्ये येतात. कुठल्याही प्रकारच्या बुरशीनाशकाचा प्रयोग शेतामध्ये मातीतनं करू नका, नाहीतर हे अलायन्स शेतामध्ये टिकत नाही. केमिकल कीटकनाशक शक्यतो नॉकडाऊन इफेक्ट हवा असेल त्याच वेळेला वापरा. म्हणजे छोटी लागण आहे, ऊसाच्या बुडामध्ये दिसतंय, आळवणी करून डायरेक्ट कीटकनाशक तिथंपर्यंत पोहोचणार आहे, अशा अवस्थेतच कीटकनाशकांचा वापर करा. नाही कीटकनाशकांचा वापर हे हुमणीच्या व्यवस्थापनातलं म्हणजे मार्गच नाही असा म्हणला तरी चालेल. काही प्रमाणात कीटकनाशकाच्या वापरामुळे हुमणीचा बंदोबस्त होतो, पण खोडव्यामध्ये हुमणी आहे, कुठं आहे मातीत माहीत नाही. हुमणी एकतर हिडन एनिमी आहे, म्हणजे छुपा शत्रू आहे, डोळ्यानं दिसत नाही, पण तिथंपर्यंत जर जायचं असेल तर ते औषध पोचलं कीटकनाशक तिथंपर्यंत तर हुमणीचा बंदोबस्त होईल. नाही जर औषध पोचलं तर काय होणार आहे, बंदोबस्त होणार नाही. पण मेट्रायझम ज्यावेळेला शेतात देता, आपल्या जमिनीत कुजलेले घटक असतात तर ते सेल्फ परपेच्युएटिंग फंगस आहे, कुजलेल्या घटकावर बुरशी वाढते, हुमणीला शोधत तिथंवर जाण्याची ताकद तिच्यामध्ये आहे आणि एकदा हुमणीच्या कॉन्टॅक्टमध्ये आली की हुमणी मरून जाते. एकदा ही हुमणी मेली की अजून आपल्याला कीड व्यवस्थापनात मदत होते. ही एकदा फुटली की त्यातनं परत मेट्रायझमचे स्पोर मातीत जातात आणि हे सायकल आपल्या शेतामध्ये चालू राहतं. म्हणून मेट्रायझमचा मित्रांनो वापर करा. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या काळात हुमणीच्या आळीची अवस्था असते. सुरुवातीच्या आळीची अवस्था 3 अवस्थामधनं आळी अवस्था जाते. त्यातली सुरुवातीची अवस्था तुमच्या पिकाला कुठल्याही प्रकारचं नुकसान करत नाही. दुसरी आणि तिसरी अवस्था मात्र तुमच्या पिकाचं नुकसान करते. पण पहिल्या अवस्थेत जर तुम्ही त्या अवस्थेत म्हणजे जून जुलैच्या काळातच जर मेट्रायझम वापरलं 2 वेळा तर चांगल्या प्रकारे हुमणीचा बंदोबस्त होतो. हुमणी दिसू द्या अगर न दिसू द्या, <clears throat> शेतामध्ये 2 लिटर मेट्रायझम तुम्ही कंपल्सरी द्या. हुमणी दिसल्यावर मोठ्या अवस्थेतली आळी जर आपण कंट्रोल करायला गेलो तर बऱ्यापैकी कंट्रोल होत नाही. कुठल्याच कीटकनाशकानं म्हणा किंवा मेट्रायझमचा वापरानं देखील प्रमाण कमी राहते. म्हणून या अवस्थेतच ह्या मेट्रायझमचा वापर करा. अलायन्सचे रिझल्ट मागच्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतले, चांगले रिझल्ट मिळाले, तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. हुमणीचा बंदोबस्त करण्यासाठी ह्या महत्त्वाच्या गोष्टी फक्त करा. आता कामगंध सापळे देखील मार्केटमध्ये हुमणीच्या भुंगे, नर भुंगे पकडण्यासाठी उपलब्ध आहेत, तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकताय. EPNचं कल्चर देखील आपण गन्ना मास्टर ॲग्रो इंडस्ट्रीज मार्फत यावर्षी उपलब्ध करून देण्याचा थोडासा प्रयत्न करतोय प्रायोगिक तत्वावर, तर ते कल्चर देखील तुम्हाला उपलब्ध होईल. अशा पद्धतीनं हुमणीचा बंदोबस्त जर करायचा असेल तर सुरुवातीपासून कम्युनिटी बेसिसवर, म्हणजे भुंगे पकडायचं तर एका शेतकऱ्यानं भुंगे पकडून उपयोग नाही, गाव लेवलला भुंगे पकडायचं काम तुम्ही केलं पाहिजे, तर तुम्हाला ह्या किडीचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीनं करता येईल. एका शेतकऱ्यानं केला, एका शेतकऱ्यानं भुंगा पकडला, दुसऱ्यांना नाही पकडला, हे भुंगे माप 1 किलोमीटर जाऊ शकतात वाऱ्यासोबत, त्यामुळं काही उपयोग होत नाही. कम्युनिटी बेसिसवर याचा काम करा. हुमणी व्यवस्थापनाच्या बाबतीत तुम्हाला काही शंका असतील तर ह्या व्हिडिओखाली जरूर विचारा. या अधिक माहितीसाठी आपलं गन्ना मास्टरचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि आपण हा जर व्हिडिओ आमच्या पेजवर पाहत असाल तर हे पेज लाईक करायला विसरू नका. ऊस शेतीच्या इत्थंभूत माहितीसाठी गन्ना मास्टर हे पेज तुम्ही जरूर फॉलो करा. धन्यवाद.